चवळीची उसळ कमी तेलात आणि साधा सोप्या पद्धतीत कशी करता येईल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
आज मी दाखवते त्या पद्धतीत तुम्ही कुठलंही कडधान्य करू शकता. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी एक वाटी चवळी घेतलेत. चवळी पाण्याने स्वच्छ धुवून 1 तासासाठी भिजायला ठेवले होते. चवळी दोन प्रकारचे असतात, बारीक आणि मोठी. तर इथे मी बारीक चवळी घेतली आहे. बारीक चवळी झटपट शिजून तयार होते आणि चवीला खूप छान लागते. आपण एक वाटी चवळी घेतली होती, तर चवळी शिजवायला इथे मी 2 वाटी पाणी ॲड करत आहे. आता चवळी शिजवताना यामध्ये आपण पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालूया. याच्याने चवळीला खूप छान चव लागते. चवळीची उसळ करायला आपल्याला इथे मऊसूत चवळी शिजवून घ्यायची आहे. चवळी शिजायला ठेवले आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेत. यामध्ये थोडीशी खोबऱ्याची काप घातले. खोबऱ्याची काप छान खरपूस गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याला छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. आता यामध्ये कांदा घालूयात. मी इथे 2 मीडियम साईजचे उभे कांदे चिरून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाचे पाकळ्या, आल्याचे 2 तुकडे आणि कोथिंबीरची देठ ॲड करूया. आता सगळं साहित्य 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन कलर आलं की यामध्ये आपण टोमॅटो घालूयात. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतला आहे. टोमॅटो घातल्यानंतर यावर आपण 1 मिनिट झाकण ठेवूयात, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. सगळे साहित्य छान परतून झाले, सॉफ्ट देखील झाले आहेत. 2 मिनिटे सगळे साहित्य गार करून घेऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे साहित्य वाटून घ्यायचं आहे. कुकरचे 2 सीटी झालेत. आपण चवळी चेक करून घेऊया. बघू शकता चवळी छान अशी मऊसूत शिजून तयार झाली आहे. आपण जे तयार केलेलं वाटण आहे त्यामध्ये 1 चमचा शिजवलेली चवळी घालूया. चवळी घातल्यावर परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने चवळीच्या उसळला छान दाटसर रस्सा तयार होतो. चवळीची उसळ पातळ होत नाही. आता एका कढईमध्ये 2 ते 3 छोटे चमचे तेल घालूया. आपण इथे खूप कमी तेलामध्ये उसळ तयार करणार आहोत. त्यानंतर यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि सुके मसाले ॲड करूया. त्यासाठी इथे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने जिरेची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती काळा मसाला घेतला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही त्या जागी गरम मसाला वापरू शकता. सुके मसाले अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तयार केलेलं वाटण ॲड करूया.
सगळं साहित्य 1 मिनिटे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे सुके मसाले तेलामध्ये आधीच घातलेत म्हणून गॅसची फ्लेम ह्या स्टेजवरती लो ठेवायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालूया जेणेकरून सुके मसाले आणि वाटण करपणार नाही. पाणी घातल्यानंतर एखाद मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेली चवळी ॲड करूया. त्यानंतर अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे. आता इथे पाणीचा अंदाज तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. जसं तुम्हाला चवळीची उसळ घट्ट किंवा रस्सा लागत असेल तसं तुम्ही पाणी वापरू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधी सुद्धा शिजवताना चवळीमध्ये मीठ घातले तर त्याचा अंदाज घेऊन इथं तुम्हाला मीठ वापरायचं आहे. परत झाकण लावून 1 मिनिट शिजवून घ्यायचं आहे जेणेकरून चवळी आणि रस्सा छान मिळून येतील. झाकण काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात. बघू शकतात मस्त अशी कमी तेलामध्ये चवळीची उसळ तयार झाली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. घरात एखादी भाजी नसेल तर तुम्ही कुठलेही कडधान्य या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.